साठी आलो मी आज, करुनिया जाखडीचा साज. रंगणी आज काही चुकलं तर माझ, क्षमा असावी मला आज. रसिका तुझ्यासाठी आलो मी आज, करुनिया जाखडीचा साज. रंगणी जर काही चुकलं तर माझ, क्षमा असावी मला आज. तुमच्या पायाची धूळ मस्तकी लावतो मी आज. रसिका तुमच्यासाठी आलो मी आज, करुनिया जाखडीचा साज. रंगणी जर काही चुकलं तर माझ, क्षमा असावी मला आज. तुमच्या पायाची धूळ मस्तकी लावतो मी आज. म्हणून सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवता आणि नटेश्वराला वंदन करून चौसष्ट कलेचा अधिपती विघ्नहर्त्या गणरायाला नतमस्तक होतोय. तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराजाधिराज शिवछत्रपती शिवरायांना शाहीर स्वप्नीलचा त्रिवार मानाचा मुजरा. तसेच छत्रपती संभाजी महाराजांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतोय. तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझे मानाचे वंदन. विद्येची देवता सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. तसेच माझा मला कार्यक्रम करण्याची या ठिकाणी संधी दिलेली आहे ते आमचे कोलगावचे ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण मंडळ यांचं सुद्धा मी आभारी आहे. आणि मला माझ्याबरोबर माझ्याच कवी इथे उपस्थित नाही, जितेश शिगवण आपल्या महाड तालुक्यातला कवी आहे, एक अतिशय उत्कृष्ट कवी म्हणून आमचा जितेश शिगवण चांभारकिंग गावचा सुपुत्र याच ठिकाणी हजर नाही येतो.
तरी आणि मला आज कार्यक्रम मला ही शाखा म्हणून आज लाभलेले आहे ते आमचे खेमराज नृत्य कला पथक, शिर्शी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. तसेच मला या ठिकाणी ढोलकीवर साथ देत आहेत ते आमचे महेंद्र दादा राणी, तसेच कीबोर्ड मास्टर सूरज सूरज मुकनाक दादा, तसेच आमचे बेंजो मास्टर अजय धनावडे, तसेच पॅड मास्टर आमचे चक्रदादा महाकाळ आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत ते आमचे रामदादा मोहिते. तसेच मला आज माझ्या खंबीरपणे मोठ्या भावासारखा मला माझ्या पाठीशी उभा असतो तो आमचा भाऊ पेंढारी सागर पारावे, महादेव पालकर, सूरज पेंढारी, समीर पारदी, सूरज किडबेडे आणि चंद्रकांत शिगवण दादा, समीर पेंढारी, स्वप्नील किडबेडे आणि उपेश पेंढारी. याच ठिकाणी सगळ्यांची नावं काय घेणार नाही. मित्रांनो, आज कार्यक्रम नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं कार्यक्रम होतोय, जननी मातेच्या प्रांगणात हा कार्यक्रम होतोय. मित्रांनो, तुम्हाला दुःख दुःख होईल असं काय गाणार नाही, पण शास्त्रातून माझ्या बाईला गार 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 करूनच जाणार आहे. बाईला दणका माहिती आहे ते कुठं आहे ते आपला काय विनोद गोवलकर, परवाची बारी बघितली ना कशी गेली ती. विनोद गोवलकर बुवा साक्षीचा पप्पा पहिली बारी बघून घरात झोप आहे. आज तुम्ही जाऊ माझ्यासमोर, याड तर तुमचं मी काढणार शंभर टक्के. हा फिकर नॉट, हिला देतो शुक्ला शॉट कसा बघा आज. हा अरे मर्द रांगडा शेर शिवा त्या जिजाईचा होता, अरे याचाच डर त्या अफजल खानाला होता. अरे तीन बोट टाकून तो शाहिस्ते खान तिथून पळाला होता. अरे तीन बोट टाकून तो शाहिस्ते खान तिथून पळाला होता. आणि औरंगजेबाला माझा शिवा चांगलाच कळाला होता. आता हा शेर काय घेतो, आज मुंबई पुन्हा मुंबई ठिकाणी मारवाड्याने आणि गुजरात्याने आपल्या जागा हडप केलेल्या आहेत. मित्रांनो, आपल्या जे हायवेच्या जागा आज मी मानगावला मागे जाऊन बघितला तर त्या गुजरात्या मारवाड्यांची दुकान आहेत सगळी. मित्रांनो, अतिशय खंत आहे, आपल्या जागा कधी मारवाड्या गुजरात्यांना विकू नका, नाही तर आपला महाराष्ट्र कधीच मेले गिलून खातील. म्हणून काय म्हणतोय बघा, या मोगलशाहीला पळवून लावणारा तो छत्रपती शिवाजी माझा.
अहो त्यांच्याच जीवावर आपण मारतोय मजा. अहो त्यांच्याच जीवावर आपण मारतोय मजा. मग का भोगतोय आता पण आपल्याच महाराष्ट्रामध्ये आपण गुलामीची सजा. आणि हा शेर कोणाबद्दल घेणार आहे म्हणजे छत्र छत्रपती शिवाजी महाराजांना अजून काही लोक काय बोलतात, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती नाही बोलत, पुतळा बोलतात. म्हणून त्यांना एक सांगणं आहे माझ्या शेर मधून बघा. अहो मावळे आपण शिवबाचे, बघा छत्रपती शिवाजी महाराज धावून गेले, अठरा पगड लोकांना मावळ्यांना घेऊन धावून गेले होते त्या मोगलांच्या वरती. अहो छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जातीच्या मावळ्यांना घेऊन गेले होते मोगलांच्या वरती. अहो म्हणूनच तर माझ्या राजाची आहे जगात कीर्ती. अहो म्हणूनच तर माझ्या राजाची आहे जगात कीर्ती. मग कशाला बोलताय त्याला पुतळा, अहो बोला ना त्या आपल्या देवाची मूर्ती. अहो मावळे आपण शिवबाचे, कधी कोणाला भिणार नाही. अहो रक्त आहे मराठ्यांचं ते उसळल्याशिवाय राहणार नाही. अहो बाळासाहेबांचे विचार मनात घेऊन कधी कोण माघार घेणार नाही. आणि आंबेडकरांसारखं संविधान येथे कोणी लिहिणार नाही. जेव्हा मी शेर शायरी गातो ना तेव्हा माझ्या स्वतःच्या अंगावर शहारे येतात आणि म्हणून तर ही शेर शायरी घेतो. बघा गण घेणार, स्तवन घेणार आणि गण घेतल्याच्या नंतर बाईचा समाचार नक्की घेतो. हम्म. रंगणी गातो तुमच्यामुळे मी, गाणी ही गातो हृदयामधुनी, आशीर्वाद द्या तुम्ही मला. रसिका रसिका मानाचे वंदन तुला, रसिका मानाचे वंदन तुला. One two three start. थोडा आवाज वाढवा, हा आवाज थोडासा माझा बसलाय. ये रंगणी गातो तुमच्यामुळे मी गाणी गातो हृदयामधून, आशीर्वाद द्या तुम्ही मला, आशीर्वाद द्या तुम्ही मला. रसिका मानाचे वंदन तुला, रसिका मानाचे वंदन तुला, रसिका मानाचे वंदन तुला. ये गातो मी आज घेऊन भान, मिळविन रसिका तुमचाच मान, मिळविन रसिका तुमचाच मान, मिळविन रसिका तुमचाच मान. प्राणपणाला लाविन आज, प्राणपणाला लाविन आज, गाविन मी माझी ही कला, गाविन ही माझी ही कला रसिका मानाचे वंदन तुला, रसिका मानाचे वंदन तुला. हवी मला रसिका तुमचीच साथ, देहाची आज करीन वात, देहाची आज करीन वात, देहाची आज करीन वात. गायन करीतो शब्द फुटू दे, गायन करीतो शब्द फुटू दे, फुटू दे रे माझ्या या गळा, फुटू दे रे माझ्या या गळा. रसिका मानाचे वंदन तुला, रसिका मानाचे वंदन तुला, रसिका मानाचे वंदन तुला, रसिका मानाचे वंदन तुला. रंगणी गातो तुमच्यामुळे मी गाणी गातो, हृदयामधून आशीर्वाद द्या तुम्ही मला, आशीर्वाद द्या तुम्ही मला. रसिका मानाचे वंदन तुला, रसिका मानाचे वंदन तुला, रसिका मानाचे वंदन तुला, रसिका मानाचे वंदन तुला. बोल श्री गणपती गजानना अखंड हरदासोईचा बोलतो रे सावळाराम बुवांच्या चरणी या स्वप्नील बुवाचा विजय असो. गुरुवर्य महाकाळ बुवांच्या चरणी या स्वप्नील बुवाचा नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज.